दुष्काळ व लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता या कारणामुळे गावच्या यात्रेत लोकांचं मनोरंजन व प्रबोधन करणाऱ्या लोकनाट्य तमाशा मंडळांना यंदा तमाशा कार्यक्रमाचे खेळ म्हणावे तितके न मिळाल्याने आर्थिक नुकसानाला सामोरे जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तर तमाशा कलेची पंढरी म्हणून नावारूपास आलेले काळज तमाशा केंद्र हे जरी राहुट्यांनी सजले असले तरी सध्या निवडणुकीमुळे दुपारच्या सुमारास केंद्रात शुकशुकाट जाणवत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. गावच्या ग्रामदैवत यात्रेसाठी तमाशा ठरवण्यासाठी भटकंती होऊ नये यासाठी ठिकठिकाणी तमाशा केंद्र उभारण्यात आली. फलटण तालुक्यातील काळज येथे देखील काही वर्षांपूर्वी अशीच सोय झाल्याने गावोगावच्या यात्रा कमिटीची चांगली सोय झाली होती. दरम्यानच्या काळात अनेकदा फड मालकांना दुष्काळ, निवडणुका, कोरोनासारख्या आपत्तीचा सामना करावा लागलाय, तर काही हंगामात त्यांना चांगला व्यवसाय देखील झालाय. यंदा मात्र गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मोठ्या दिमाखात काळज तमाशा केंद्र राहुट्यांनी सजले. त्या दिवशी फड मालकांना थोड्या प्रमाणात विविध गावच्या यात्रांसाठी तमाशांचे खेळ देखील मिळाले. मात्र यंदा दुष्काळ आणि विशेषतः निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे रात्रीचे खेळ करता येईनासे झाल्याने आर्थिक फटका बसत आहे. आतापर्यंत प्रत्येक फड मालकाला केवळ 4 ते 5 खेळ मिळाल्याचे बोलले जात आहे. गतवर्षी ही संख्या जास्त होती. हंगामात तमाशा फडासाठी 15 ते 20 लाख रुपये खर्च होत असतो. दिवसा व रात्री असे 2 खेळ मिळाल्यास ते परवडते. मात्र यावर्षी दिवसाच्या एका खेळावर समाधान मानावे लागत आहे. होळी पौर्णिमा ते वैशाखी पौर्णिमा या कालावधीत तमाशा खेळ होतात. गतवर्षी 2 खेळांसाठी 1.25 लाखांपर्यंत बिदागी मिळत होती. यंदा एका खेळासाठी 40 ते 50 हजारांपासून सुरुवात केली जात आहे. दरम्यान कलावंतांचे मानधन, वाहतूक, जेवण व इतर सर्व खर्च पाहता सध्या न परवडणारे आहे. यामुळे तमाशा मालक आर्थिक गर्गेत सापडण्याची भीती व्यक्त करताना गंगाराम पवार, बापूराव पिंपरीकर, आनंद भिसे, धनाजी लवळे, अनिल शिंदे आदी तमाशा पदाधिकाऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या.
नमस्कार, मी विजय पाटील निंबोरेकर, चौक पुरस्कार तमाशा मंडळाचा संचालक बोलतोय. आम्ही रविवारपासून म्हणजे उद्या 8 दिवस इथे येऊन काळज केंद्रावरती बसलो आहे, परंतु काय आचारसंहितेच्या निर्बंधामुळे तमाशा फडमालकांना अक्षरशः विकेचे दिवस आज म्हणायला आपला काय हरकत नाही. काय झालंय, आपल्या केंद्रात जे ते गाव येते ते आपल्याला दिवसा शो मागते, हजेरीचा कार्यक्रम, रातचा कार्यक्रम काय कोण आपल्याला नाही. आणि डबल कार्यक्रम असलं का नाही की तमाशा मंडळाला मानधन चांगलं मिळतं, पण सिंगल कार्यक्रम असलं का नाही की तमाशा मंडळाला परवडत नाही. त्यामुळे काय होतं, एका शोवर 50-60 50-60च्या रेंजनं थिएटरची बारीक 50-60 रेंजनं म्हणलं तर त्या अक्षरशः तमाशा मंडळाला परवडत नाही. आणि यंदा अक्षरशः तमाशा मंडळाचा दिवाळा निघण्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदन करतोय की काय नाही यंदा तमाशा मालकांना कुठेतरी सानुग्रह अनुदान मिळावं, यामुळे आपली तमाशा कला ही टिकून राहील. नाहीतर यंदा आचारसंहितेमुळे अक्षरशः तमाशा कलावंत विक्री लागल्याशिवाय राहणार नाही. लोकांचे पैसे द्यायला किंवा कलावंतांचे पैसे द्यायला, गाडी भाडं द्यायला, जागेचं भाडं द्यायलाही तमाशा कलावंताकडे पण मालकाकडे यंदा अवघड परिस्थिती झाली.
नमस्कार, मी धनाजी लवळे, विशाल सावंत, पायल सावंत लोकनाट्य तमाशा मंडळाचा व्यवस्थापक धनाजी लवळे. आज गुढीपाडव्यापासून ते अक्षय तृतीयापर्यंत जवळजवळ 28 ते 30 कार्यक्रम दरवर्षी होतात, परंतु ह्या वर्षी दुष्काळ आणि आचारसंहिता त्याच्यामुळं कार्यक्रमावर वेळेचं बंधन आल्यामुळं यावेळेला अशी परिस्थिती झालेली आहे की परत 10 ते 12 कार्यक्रम, 13 कार्यक्रम ह्याच्यावर कार्यक्रम कुणाचंही या ठिकाणी गेलेले नाही. त्यामुळं अतिशय म्हणजे खर्चाचं जर बजेट बघितलं तर कोणत्याही प्रकारे खर्चाचं बजेट आता सध्या फडमालकाचं बसत नाही. त्यामुळं शासनाला एक विनंती आहे, जसं कोरोनाच्या काळामध्ये जसं पॅकेज दिलं होतं त्या पद्धतीनं या वेळेला आचारसंहिता आणि दुष्काळाच्या परिस्थितीमुळे जे कार्यक्रमावर काही निर्बंध संध्याकाळी लागलेले आहेत त्यासाठी कोरोना पॅकेजवानी या वेळेला सुद्धा तमाशा मंडळासनी पॅकेज मिळावं अशी.